रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
तेऊरवाडी कुस्ती आखाड्यात पैलवान सुरज मुंडे यांनी पैलवान संगमेश बिराजदारला केलं चितपट. श्रीराम तालीम मंडळ तेऊरवाडी, तालुका चंदगड यांच्या वतीनं रामनवमी निमित्त निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान भरवण्यात आलं होतं. या मैदानात सत्तरहून अधिक निकाली कुस्त्या झाल्या.
प्रथम क्रमांकाची लढत शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरचा मल्ल सूरज मुंडे व डबल कर्नाटक केसरी संगमेश बिराजदार यांच्यामध्ये झाली. या लढतीत सूरज मुंडे विजयी झाला. दुसऱ्या क्रमांकाच्या लढतीत कंग्राळीच्या कर्नाटक चॅम्पियन कामेश पाटीलवर कोल्हापूरच्या गणेश मुंडेने मात केली. आकर्षक कुस्तीमध्ये तेऊरवाडीचा महाराष्ट्र चॅम्पियन मल्ल शुभम पाटील याने सांगलीच्या अजित पाटीलवर विजय संपादन करत मानाची चांदीची गदा पटकावली. या आखाड्यात सुनील करवते कवटेपिरान, पृथ्वीराज पाटील कंग्राळी, ओंकार पाटील राशिवडे, पार्थ पाटील कंग्राळी, विठ्ठल मोरे तुर्केवाडी आदी मल्लांनी नेत्रदीपक विजय मिळवले. विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या आखाड्याला अशोक पाटील, गुरुवाना पाटील, पिंटू नाईक, कल्लापा भोगन, माजी रोहियो मंत्री भरमुअण्णा पाटील, वाय बी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आखाडा पंच म्हणून महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू जोशीलकर, राम पवार, लक्ष्मण भिगुंडे, महादेव पाटील, प्रकाश दळवी, सुबराव पाटील आदींनी काम केलं. रामदास गायकवाड यांनी कुस्ती निवेदन केलं. या आखाड्याचा लाभ कर्नाटक व महाराष्ट्रातील मल्लांनी व कुस्ती शौकीनांनी घेतला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.